Welcome, lets together तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज ज्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवला आहे या टॉपिकवर एवढ्या डिटेलमध्ये बोलणारी कदाचित मीच पहिली असेल. तर अंगठ्या शेजारचं नुसतं बोट बघून एखाद्याचं त्याचं त्याच्या नवऱ्यासंग किंवा बायकोसंग कसं वागणं आहे, वैचारिक मतभेद आहेत का वैचारिक एकता किती आहे त्यांच्यात, हे आपण सांगू शकतो. आजचा व्हिडिओ हा फक्त त्याच लोकांसाठी बनवला आहे ज्यांचं असं म्हणणं आहे का जे काही आपल्या नशिबात लिहिलं आहे तसंच होतं, जसा जोडीदार लिहिला आहे नशिबात तसाच मिळतो, आपल्या गतजन्मीची काही कर्म असतील आणि त्यानुसारच आपल्याला हा जोडीदार मिळाला आहे, अशा पद्धतीचे विचार ज्यांचे आहेत त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर हे बघा, अंगठा आणि अंगठा शेजारचं बोट, कुणाचं एवढा गॅप असतो मध्ये, कुणाचं असं जुळलेलं असतं, तर कुणाचं खाली असं खड्डा असतं तर असं पुढे जुळलेलं असतं. काहींचं अंगठ्या शेजारचं बोट छोटं आहे, काहींचं एकदम इक्वल आहे, तर काहींचं असं मोठं आहे. तर मग हे सगळं बघून कसं काय सांगता येतं? चला मी आता सांगते तुम्हाला. जितका जास्त गॅप तेवढं जास्त वैचारिक मतभेद, आणि जितका कमी गॅप किंवा गॅपच नाही तेवढी वैचारिक एकता असते. मी खूप सारी उदाहरणं पण आणलेली आहेत, रिअल लाईफ एक्सपिरियन्स पण घेऊन आलेले आहे, जे मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगेल. आधी हे लॉजिक समजून घेऊ. अंगठ्या शेजारचं बोट जर छोटा असेल ना तर ती व्यक्ती काही डिसिजन घेत नाही. संसाराचे जे महत्त्वाचे डिसिजन असतात ना ती व्यक्ती नाही घेत. आणि जर असं इक्वल असेल तर अशा वेळेस अशा व्यक्तीच्या मनात चाललेलं असतं का संसाराचे निर्णय माझ्या जोडीदाराने हे मला विचारून घ्यावे, निदान एकट्याने तर निर्णय घेऊच नाही, त्यांनी मला सांगून घ्यावे, त्यांनी जो काही निर्णय घेतला तो एकदा मला त्यांनी सांगावा, त्यांच्या निर्णयात मला सहभागी करून घ्यावं, असं यांचं म्हणणं असतं. आता हे बोट सगळ्यांनाच उत्सु उत्सुकता असते याच्याविषयी जाणून घ्यायचं असतं सगळ्याला की अंगठ्या शेजारचं बोट जर असं मोठं असेल तर काय. आपल्या महाराष्ट्रामध्ये असं म्हणतात की अशी स्त्री डोक्यावर मिरे वाटते, आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश इकडे जाल ना तुम्ही, इकडं बंगाल वगैरे इकडे जाशाल तर तिकडे तर अशा स्त्रीला लक्ष्मी मानलं जातं. मग हे असं का? तर हे बघा, मी आता जसं सांगितलं की हे डिसिजन मेकिंग दाखवतं तुमची ती बोटाची साईज. तर ज्या व्यक्तीचं बोट असं मोठं असतं की नाही त्या व्यक्तीचं म्हणणं असतं सगळे डिसिजन मीच घेणार. आणि जर असं स्त्रीचं बोट असेल, ती लग्न करून गेली बाबा घरी अशी सासरवाडीला, तर ती गेल्या गेल्यास त्या घराचा सगळा ताबा स्वतःच्या हातात घ्यायला लागते. त्या व्यक्तीचा स्वतःवरती तेवढा कॉन्फिडन्स असतो का जो निर्णय मी घेतेय तो अतिशय योग्यच आहे.
त्याच्यामुळे ते सगळं इन्चार्ज असं स्वतःच्या हातात घेत असतात आणि बाकीच्यांना फॉलो करा म्हणत असतात. आता जर त्या व्यक्तीला फॉलो करणारी सासूरवाडी मिळाली तर ते खरंच त्या घराची प्रगती होते, आध्यात्मिक लेवललाही होते, सामाजिक स्टेटसमध्येही होते, फायनान्शियलीसुद्धा होते. मग त्यावेळेस ती ठरते लकी. आणि जर त्या व्यक्तीला विरोध करणारं सासर मिळालं असेल, इन्चार्ज ते तिच्या हातात द्यायला तयार नसेल, आज तर आलेली लगेच सगळ्या गोष्टीचा ताबा घ्यायला लागली, असं जर विरोध करणारी मंडळी असतील सासर घरी, तर मग काय, तिनं आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या अशी तक्रार ती लोकं करणार. असं हे पहा, काही काहींचं बोट अगदी इतकं जुळलेलं असतं, मध्ये गॅपच नसतो. ते ना त्यांचा जो जोडीदार असतो त्या जोडीदारावरती पूर्ण विश्वास ठेवतात, जोडीदाराचं पूर्ण ऐकतात, जोडीदाराला पूर्णतः फॉलो करतात. प्रश्न नाही विचारत ते जोडीदाराला का हा निर्णय का घेतला, तुम्ही असं का केलं, तुम्ही जे बी कर कराल ते माझ्या भल्यासाठीच करताय, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि असं सुद्धा बघण्यात आलंय, थांबा दाखवते. हे बघा, अंगठ्या शेजारचं बोट आहे आणि ते अगदी त्या अंगठ्यावरती असं पडायला लागले, अगदी इकडच्या साईडला झुकायला लागले. हे ना जर माणसाचे असे पाय असतील ना, गडी माणसाचे, तर ते जोरूचे गुलाम बनतात. हो, जोरूचे गुलाम बनून जातात ते. बायको अगदी शिव्या देत असेल नाहीतर लाथा मारत असेल, पण ते बायको बायकोच करणार. आणि जर स्त्रीचेच असे पाय असतील तर ती पती परमेश्वरच आहे म्हणणार. मग तो नवरा लाथही मारत असेल किंवा जीवही लावत असेल किंवा कसाही असेल, ती स्त्री त्याची साथ सोडणार नाही आणि त्याला अगदी देव मानेल ती. सगळ्यात खराब पाय असा, मग मुलाचा असो किंवा मुलीचा. हे बोट बघा तुम्ही, अगदी बाहेरच्या दिशेला चालले, म्हणजे इकडे आपले तीन चार बोट असतात ना, तिकडे चालले. बघितलं? सगळ्यात खराब पाय हा. अशी व्यक्ती कधीच आपल्या लाईफ पार्टनरची बाजू घेणार नाही, आपल्या लाईफ पार्टनरसाठी कधीही स्टँड घेणार नाही. नेहमी त्यांच्याच घरातले जे आई वडील भाऊ असतील त्यांचीच बाजू घेणार. स्त्री असेल तर माहेरच्यांची बाजू घेणार, नवऱ्याला मुळीच साथ देणार नाही. आणि जर मुलगा असेल तर तो नेहमी आईवडिलांचीच बाजू घेणार, बायकोला मुळीच साथ देणार नाही. मग बायको चुकीची असो किंवा बरोबर असो, तो साथ देणार नाही. जे ब्रह्मचारी लोक असतात ना, अखंड ब्रह्मचारी असतात बघा, त्यांचा पाय असा असतो, म्हणजे गॅप असतो मध्ये, असंच गॅप असतो मध्ये. जे ब्रह्मचारी लोक असतात ना, तुम्ही खरंच एकदा जाऊन बघा त्यांना, त्यांचे पाय हे असेच असतात, स्त्रीपासून अतिशय लांब.
ते राहत असतात. मी ब्रह्मचाऱ्यांचे पाय बघितले असेल. आता हे बघा, काही काहींचा पाय अगदीच जुळलेला असतो की नाही, तर काही काहींच्या ह्याच्यामध्ये खाली असा गॅप असतो आणि वरती जुळलेलं असतं, खाली जरा बारीकपणा असतो. दिसलं? माहिती आहे का, अशी जी व्यक्ती असते ना ती तर म्हणजे पार्टनर संग जुळवून तर घेणार, असं प्रेम करणार किंवा जीव लावणार किंवा एकामताने राहणार, निर्णयामध्ये संमती दाखवणार. पण जर स्वतःचंही काही म्हणणं असेल तर अशी व्यक्ती स्वतः मांडते. म्हणजे इलॉजिकली ते पार्टनरला फॉलो करत नाही, लॉजिकली फॉलो करतात. म्हणजे कसं, जर पार्टनरचं काही पटत नाही आहे, पार्टनर कुठे चुकतो आहे, तर अशा वेळेस ती स्त्री नक्की नवऱ्याला सांगणार, किंवा जर नवरा असेल तर तो बायकोच्या ज्या डिमांड्स आहेत त्या डिमांडसुद्धा विचार करूनच पूर्ण करणार. का तिची ती डिमांड पूर्ण करण्यासारखी आहे का, योग्य आहे का, तिचा तो विचार योग्य आहे का अयोग्य आहे, असा तो मुलगा विचार नक्की करणार. ज्यांचं अंगठ्या शेजारचं बोट खाली असं बारीक आणि वरती थोडंसं जाड असतं किंवा जुळलेलं असतं. आता ह्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन मी तुम्हाला सांगते, काही जोड्यांची उदाहरणं देते जे आमच्या एरियामध्ये आहे. हे बघा, आमच्या इथं ना एक जोडपं असं होतं. अहो, जी बायको म्हणणारी होती ना तिच्या अंगठ्यामध्ये असं असं गॅप होता इथे, आणि नवऱ्याचं होतं ना तर एकदम असं जुळलेलं बोट होतं आणि थोडंसं असं उंच होतं. मग आता उंच असल्यामुळे तो डिसिजन मेकर होता घराचा, आणि हिला मात्र तिचा नवरा आवडतच नव्हता. हिची झाली होती इंजिनिअरिंग आणि ती मला म्हणाली सुद्धा की मला माझा नवरा मुळीच पटत नाही आहे. मी तिला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हे बघ, हाच काय जगातल्या कुठल्याही मुलाशी तुझं लग्न झालं असतं तरीसुद्धा तुला तो पटणारच नव्हता. तुझ्याच मनासारखा नवरा मिळाला तरीही तुला त्याच्यामध्ये कमीच दिसणार, कारण तुझे बोटं असे आहेत, तू ते नशिबातच घेऊन आली आहे. आणि तो जो नवरा होता ना तो मात्र कमी वयामध्ये वेल सेटल झालेला होता. अगदी मेहनत करून निर्व्यसनी राहून स्वतःच्या कष्टाने त्यानं जमीनही घेऊन दाखवली, घरही घेऊन दाखवलेलं होतं आणि देवदेव पण करत होता. म्हणजे सगळ्याच बाबतीत तो मुलगा चांगला होता. तो जो मुलगा होता ना, जर आई चुकली तर म्हणायचं आई तुझं चुकतंय, बायको चुकली तर म्हणायचं अगं तुझंही चुकतंय. पण त्याचं बायकोवरती प्रेम होतं, बायकोचं फ्रीडम, तिचं काय म्हणणं आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. पण तरीही इतका चांगला नवरा असतानाही तिने त्याला सोडून दिलं, डिवोर्स घेतला या विचारामध्ये की पुढे जाऊन मी दुसरं लग्न करेन बाई, पण मनासारखा नवरा मिळ मिळवूनच राहील. तर असं नका करू. जर तुमचा डिवोर्स झाला आहे आणि तुम्हाला लग्न करायचं आहे दुसरं आणि ते सक्सेसफुल होईल की नाही होईल असे जर विचार येत असेल ना, तर आधी स्वतःचे पाय बघा. स्वतःचे पाय जर असे असतील किंवा असे असतील तर तुम्ही असा जोडीदार शोधा का ज्याचे सुद्धा असे बोटं जुळलेले असतील, तर मग जे तुम्ही जो लग्नाचा सेकंड चान्स घेता आहात तो सक्सेसफुल होईल. पण जर तुमचीच बोटं अशी जुळलेली नाही आहेत आणि सेकंड लग्नाचा तुम्ही चान्स घेत आहात तर ध्यानात ठेवा, तुम्हीच ते नशिबात घेऊन आलेले नाही आहात. तुम्हाला परतही तसंच पस्तावा येईल की हा मुलगा चांगला नाही आहे किंवा ह्याचे काही विचार मला पटत नाही आहे. मी आधीच सांगते बरं, हे शास्त्र वापरून आपण फक्त एवढंच सांगू शकतो का त्यांचं वैचारिक मत एकमत आहे का त्यांच्या विचारामध्ये काही तफावत आहे, एवढंच सांगू शकतो. पण त्या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे की नाही, ती व्यक्ती चांगली आहे की नाही हे सांगता येत नाही. दुसरं उदाहरण देऊन सांगते. हे बघा, आमच्या इथे एक जोडपं होतं, त्या दोघांचे पाय जुळलेले होते, नवरा म्हणणाऱ्याचे देखील, बायको म्हणणाऱ्याचे देखील. आता ते दोघं एकमेकाला साथ देत होते, एकमेकांचं ऐकायचे, एकमेकांची सेवा करायचे, एकमेकाला फॉलो करायचे. तर ते दोघं होते भामटे. त्या दोघा भामट्यांनी काय केलं माहिती आहे, घरातले जे वृद्ध माणसं होती, सासू सासरे वगैरे म्हणा किंवा त्या मुलाचे आईवडील म्हणा, त्यांना त्रास दिला एकमेकाचं ऐकूनच. त्यांचे जे दीर जावई होत्या त्यांनाही त्यांनी त्रासच दिला. प्रॉपर्टीची लुटमार असेल तर ती सुद्धा त्या दोघांनी एकमताने केली. मग ह्याच्यावरून हे तर समजलं ना का व्यक्ती चांगली की वाईट हे तर नाही कळणार. जर तुमच्या पायात असा गॅप असेल तर ह्याचा अर्थ असा नाही आहे का त्या या व्यक्तीचं त्याच्या नवऱ्यावरती किंवा बायकोवरती प्रेम नाही आहे, असं नसतं. अशा कंडिशनमध्ये त्यांचं त्यांच्या लाईफ पार्टनरवर प्रेम असू शकतं, फक्त वैचारिक मतभेद राहतील. ओके, हा तर टॉपिक क्लिअर झाला. आणि आणखी एक जोडपं होतं, ते दोघांचे पाय असे होते, ते खरंच चांगले होते, एकमेकाला चांगले विचार शेअर करत होते. एक जोडपं सांगते तुम्हाला, हे पहा असे पाय होते. डिसिजन मेकर होता, बायकोला जीव लावून बायकोला अगदी बाजू घेऊन वगैरे, बायकोलाही ऐकणारा, बायकोचंही ऐकणारा. प्लस त्याची बायको अशी होती, जरा अंगठ्यापेक्षा बोट खाली होतं, त्याच्यामुळे ती काही जास्त डिसिजन घेत नव्हती, पण नवऱ्याला फॉलो करत होती, ऐकत होती. तर हा काय म्हणायचा की माझ्या आईची तू सेवा केली पाहिजे, वडिलांना तू रिस्पेक्ट दिला पाहिजे, माझ्या बहिणीचंही बहिणीच्या लेकरांचंही तू केलं पाहिजे. तर तीही ऐकणाऱ्यातली होती आणि ती पण सगळं करायची. त्याचसोबत तो आईला बहिणीला त्यांनाही सांगायचा का जर मी माझ्या बायकोला सांगतो आहे का तुमची सेवा करा, तुम्हाला रिस्पेक्ट द्या, तर तुमचंही तेच कर्तव्य आहे, तिला रिस्पेक्ट देणं, आमच्या दोघांच्या मध्ये पर्सनल स्पेसमध्ये तुम्ही यायचं नाही आहे, हे त्यानं बाउंड्रीज क्रिएट केलेल्या होत्या. अशा पद्धतीने त्यांचा सुखाने संसार चाललेला होता. आणखी एक सांगते, माझे पाय असे आहेत.
आता चला, चॅनल माझं आहे, व्हिडिओ माझा आहे, टॉपिक माझा आहे, आरतीचंच ताट माझ्याकडे आहे, तेव्हा स्वतःलाच ओवाळून घेते. माझे पाय असे जुळलेले पण आहेत वरच्या साईडनं आणि जरा मी लॉजिकली विचार करते आणि इक्वल आहे, त्यामुळे माझे विचार कसे आहेत, नवरा बायको आम्ही दोघंही इक्वल आहोत असं माझा विचार आहे. कुणीच श्रेष्ठ नाही, ना नवरा ना बायको, संसारासाठी दोघंही तितकेच महत्त्वाचे आहेत असे माझे विचार आहे. मला नेहमी वाटतं कुठल्या शाळेत लेकरांनी जायचं, कुठली गाडी घ्यायची, कुणाला पैसे उधार द्यायचे, कुणाला पैसे उधार नाही द्यायचे, कोणता व्यवहार करायचा, कोणता व्यवहार नाही करायचा, ह्या सगळ्या गोष्टी नवऱ्याने मला विचारून कराव्यात. त्यांच्या या निर्णयामध्ये त्यांनी मला सहभागी करून घ्यावं असं मला वाटतं. नवरा आता जसं माझं असं बोट अगदीच असं जुळलेलं नसल्यामुळे मी लॉजिकली विचार करते. जर नवरा चुकत असेल, जर सासू सासऱ्यांना त्रास देत असेल, त्यांना काही वेडवाकडं बोलत असेल, तर अशा वेळेस मी त्या गोष्टीला विरोध करते. मी सांगते त्यांना का मला तुमचं हे वागणं नाही पटत आहे, केवळ माझी बाजू घ्यायची म्हणून तुम्ही त्यांना अशा पद्धतीनं नाही बोलू शकत, बोलण्यात गोडवा असावा. म्हणजे जर म्हणायचा उद्देश एवढाच, लॉजिकली नवऱ्याला साथ देते मी. का जर काही गोष्टी मला खटकत आहेत, काही गोष्टी मला पटत नाही आहेत, तर मी तेवढ्याच मनमोकळेपणाने त्यांना सांगते आणि त्यांच्याकडनंही सतत अपेक्षा ठेवते का त्यांच्या प्रत्येक निर्णयात त्यांनी मला सहभागी करून घ्यावं असं. तुम्हाला खरं सांगू का, एक दोन दिवसापूर्वी ना मी एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये ना खूप खराब कमेंट आली एक मला, आणि मी इतकी घाबरून गेले त्या कमेंटला. आज पूर्ण व्हिडिओ शूट करताना माझी खूप थरथर थरथर होती आहे, मी घाबरलेली आहे, त्यामुळे कदाचित माझ्या आवाजामध्ये तेवढा कॉन्फिडन्स जाणवत नसेल, पण तरीही प्लीज सगळ्यांनी मला कोऑपरेट करा पुन्हा ती हिंमत येण्यासाठी. सगळ्यांनी घरातल्यांनी मला हे हिंमत तर दिलीच आहे का तू बोल, तुझे व्हिडिओ तू बनवत राहा, पण त्याच्यामुळेच थोडासा आवाज थरथरतोय, एकदम कॉन्फिडेंटली मला नाही बोलता येते. हे बघ, माझा जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, नसेल आवडला तर शेअर करा त्या लोकांना. तुम्हीच एकटे का सहन करता, करू द्या तुमच्या दुश्मनांनाही सहन, त्यांना माझा व्हिडिओ पाठवा. आता हे पहा, या ठिकाणी खूप लोक घाबरले असतील. तुम्हाला खरं सांगू का, मी काही काही वाक्य रिपीट करते, मी घाबरलेली आहे, प्लीज थोडं कोऑपरेट करा. एक मिनिट, सॉरी. आमच्या इथं ना एक जोडपं होतं, त्याच्यात ना जी आई म्हणणारी होती ना तिचे पाय असे होते आणि जो वडील म्हणणारे होते ना त्यांचे पाय असे होते. लॉजिकली बायकोला सपोर्ट करणारे, का कुठली इच्छा पूर्ण हिची करायची आणि कुठली नाही करायची बाबा, त्याच्यामागे लॉजिक ते विचार लॉजिकली विचार करायचे. आणि जी आई म्हणणारी होती ना ती सतत रडायची त्यांच्या मुलांजवळ, का तुमच्या पप्पाने मला असा त्रास दिला आहे, माझं कधीच ऐकलं नाही आहे, त्याच्यामुळेच एवढे सगळे नुकसानं झाली आहेत, तुमचे पप्पाच असे, सतत रडगाणं चालू. आणि शरीराला खूप सारे दुखणंही लागलेले, बी पी, शुगर.
काय म्हणतात कंबरदुखी, सगळं ते दुखणे तिला लागलेले, कारण सततच रडत राहिले. कारण त्या काळामध्ये डिवोर्सचा ऑप्शन नव्हता. नवऱ्यासंग पटत नसलं तरी त्यांच्याच संग ती राहत होती, त्या नवऱ्यासंग. आणि तिचे सगळे जे मुलं होते ना त्यांचे, ते वडिलांच्या विरोधात गेले होते का पप्पांनी खरंच आपल्या आईला खूप त्रास दिला, आपल्या आईच्या मनासारखं ते काहीच वागले नाही बाबा म्हणून. पण जेव्हा मी त्यांच्या घरी गेले, मी त्यांना समजून सांगितलं हे तर त्या काळात डिवोर्सचा ऑप्शनच नव्हता, त्याच्यामुळे तुमची मम्मी मजबुरीने राहिली. नक्कीच त्यांचे मन खूप असं खराब झालं, त्यांचा का मनासारखा नवरा नाही मिळाला. पण जर नीट विचार केला तर तुमच्या वडिलांनी तुमच्या मम्मीला खूप साथ दिलेली आहे. त्यांनी लॉजिकली तिच्या सगळ्या डिमांड्स पूर्ण केले आहेत, त्यांचे सगळे निर्णय त्यांनी तिला सांगितले तरी आहेत. पण तुमच्याच मम्मीला तुमच्या वडिलांचे कुठलेच निर्णय कधीच पटलेले नाही आहेत. त्यावेळेस त्यांच्या मुलांचा राग त्यांच्या वडिलांविषयीचा मनातून त्यांच्या गेला. आणि ते ते जे वडील होते ना, त्यांनी आयुष्यभर कष्ट करून पैसा कमवला होता. जेही कमवलं त्यांच्या लेकराबाळांसाठीच कमवलं होतं. ते निर्व्यसनी राहिलेले होते आणि मुलं कुठं ना कुठं या गोष्टींचा विचार करू लागले. काही गोष्टी ह्या नशिबातच घेऊन यावे लागतात. जर तुम्ही आता घाबरलेले असाल की आमच्या मुलाचा तर पाय आता असा आहे बाई, आमच्या मुलीचा पाय असा आहे बाई, तर आम्ही काय करावं, तर ज्योतिषीय सल्ला देते मी तुम्हाला. ज्योतिषामध्ये असं सांगितलं जातं की जर मुलगा असेल अशा पायांचा तर त्याने देवीची सेवा करावी, लक्ष्मीची सेवा करावी, श्रीयंत्र घरी आणावं, स्थापित करावं आणि सेवा करावी. आणि जर मुलगी असेल अशी तर तिनं महादेवाची सेवा करावी, देवळात जाऊ ना, पिंड घरात नाही आणायची. टाईम टू टाईम आठवड्यातून एकदा वगैरे किंवा महिन्यातून एकदा एक रुटीन करून घ्यावं आणि सतत महादेवाचं स्तोत्र म्हणणं, नमामी शमीशान निर्वाण रूपम, खूप छान स्तोत्र आहे शंकराचं, असं काहीतरी स्तोत्र शंकराचं म्हणणं आणि देवळात जाऊन पूजा करणं. अशा पद्धतीनं हा जो शाप आलेला असतो गतजन्मापासून आलेला असतो आणि त्याच्यामुळे जे संसाराचं सुख मिळणार नसतं त्याच्यामध्ये शांतता येते किंवा कमी तरी येते, पूर्णतः प्रॉब्लेम मिटणार नाही. म्हणजे कसं, जर तुम्ही शंकराची सेवा करता आहात किंवा श्रीयंत्राची सेवा करता आहात तर होतं असं, उन्हाने उन्हाने जमीन तर तापलेली आहे पण त्या उन्हामध्ये चालायची क्षमता आपल्यामध्ये येते. आपल्याला छत्री मिळते, चप्पल मिळते, झाडाची सावली मिळते, रांजण रांजणामध्ये गारगार पाणी मिळतं. मग तो उन्हाळा सहन होतो का नाही? त्या तापलेल्या जमिनीवरही चालता येतं की नाही, हो की नाही? त्याच पद्धतीनं ज्यावेळेस आपण देवदेव करतो त्यावेळेस जी आपल्याला शिक्षा होणार असते ती शिक्षा सहन करायची ताकद आपल्यामध्ये येते. बस, बाय.